आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नैसर्गिक आपत्तीचे अनुदान लाटण्याच्या दुकानदारीत अंबड तालुका अव्वल आला आहे. त्या पाठोपाठ घनसावंगी तालुक्याचा नंबर आहे. या प्रकरणाची सविस्तर माहिती देत आहेत जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ. दरम्यान या संदर्भात सविस्तर बातमी वाचण्यासाठी लॉग इन करा W W dot E D T V Jalna dot com.
समिती ही जानेवारी अठ्ठावीस जानेवारीला गठीत करण्यात आली होती. तीन मेंबर्स त्याच्यामध्ये होते आणि मुख्यत्वे जे दुबार लाभ जाणे, त्यानंतर ज्यांच्या नावावरती सातबारा नाही अशा काही लाभार्थ्यांना अनुदान दिले जाणे, त्याच पद्धतीनं क्षेत्र शासकीय जागेवरती बोगस अनुदान दिलं जाणं, अशा पद्धतीच्या काही तक्रारी होत्या आणि त्या अनुषंगाने समिती गठीत करण्यात आली होती. सध्या जो समितीचा अंतरिम अहवाल समितीने दिलेला आहे त्यामध्ये त्यांनी दुबार असतील, जे गावात ज्याचं नाव नाही, सातबारावरती नाव नाही, आधारशी मॅच होत नाही, अशा याच्यानुसार वेगवेगळे कॅटेगरीज करून त्यामध्ये आक्षेपित रक्कम काढलेली आहे आणि जी प्रसारमाध्यम आणि अहवालामध्ये जी रक्कम होती ती आक्षेपित रक्कम होती. आता त्या अनुषंगाने ज्या ग्राम महसूल अधिकारी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक तर यांच्याकडे गावनिहाय याद्या आपण दिल्या होत्या, तर त्या अनुषंगाने त्यांना खुलासा मागवण्यात आलेला आहे आणि खुलासा दिल्यानंतर त्यातली काही अमाऊंट रिकन्साईल होऊ शकते की सातबारावरती नाव नसेल परंतु जसं खरेदी व्यवहार झाला असेल तर दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर किंवा वारस असेल किंवा फॅमिलीमध्ये मयत झाल्यामुळे दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर सातबारा झाला असेल, इतकी अमाऊंट थोडीशी त्याच्यातली कमी होईल आणि इतर रक्कम जी आहे तर ती फायनल समिती करेल की ज्याच्यामध्ये वसुलीपात्र रक्कम अशा पद्धतीनं ती रक्कम काढून त्यामध्ये दिली. सुरुवातीला ही चौकशी दोन तालुक्यासाठी करण्यात आली होती, अंबड आणि घनसावंगी. आता पूर्ण जिल्ह्यासाठी काल आदेश निर्गमित केले की पूर्ण जिल्ह्यामध्ये याच धर्तीवरती तपासणी करण्यात यावी आणि त्यामध्ये एक डेप्युटी कलेक्टर देखील समितीमध्ये ॲड करण्यात आले. त्याच पद्धतीनं एक नायब तहसीलदार देखील समितीकडे आज ॲडिशनल त्याच्यामध्ये देण्यात येतं आणि जे नवनियुक्त ग्राम महसूल अधिकारी आहेत, काही महसूल सहाय्यक आहेत, तर त्यांना या कामामध्ये घेण्यात येतं, जेणेकरून गतीमध्ये हे काम आणखी व्हावं. तीन आठवड्यामध्ये त्यांना काम करण्यासाठी मी सूचना दिलेल्या आहेत. त्यांनी एक महिन्याचा वेळ मागितला होता आणि तो अंतरिम अहवाल त्यांच्या आधारावरती एक अंतरिम अहवाल शासनाला दिलेला आहे. त्याच पद्धतीनं याच्यामध्ये सुधारणा व्हावी याच्यासाठी एक अभ्यासगट, अभ्यास समिती नेमलेली आहे. जिल्हा परिषद सी ओ असतील, एस ओ असतील, Additional collector R D C हे समितीमध्ये आहेत आणि समितीचं अध्यक्षपद चेअरमनशिप माझ्याकडेच ठेवलं आहे, जेणेकरून एक याच्यावरती सजेशन्स आणि कशा पद्धतीनं हा प्रकार अशा पद्धतीनं काही दुबार आणि ह्या गोष्टी होऊ नये, जो गैरप्रकार याच्यामध्ये होऊ शकतो, तर त्या पद्धतीनं कशी कार्यपद्धती असायला पाहिजे त्याकरिता हा गट तयार करण्यात आला.
चौकशीत प्राथमिक काय आढळलं?
चौकशीमध्ये जी आपण कॅटेगरायझेशन केलं होतं त्यामध्ये शेती नसलेले लाभार्थी म्हणजे थोडक्यात सातबारावरती नाव नसलेले लाभार्थी अशा व्यक्तीच्या नावावरती लाभ दिलेला आहे, हा एक मुख्य प्रकार होता. दुसरा होता दुबार अनुदान. तर दुबार अनुदान साधारणतः दहा कोटीपेक्षा जास्त ती अमाऊंट दिसते. मागच्या दोन वर्षातल्या जी आर आपण एकत्र तपासलेले आहे की एकाच व्यक्तीच्या नावावर दोनदा लाभ दिलेला आहे. आणि तिसरं क्षेत्रवाढ करून जर एखाद्याचं क्षेत्र एक हेक्टर असेल परंतु दोन हेक्टरचा त्याला अनुदान वाटप झालेलं आहे. आणि चौथा त्याच्यामध्ये मुख्य भाग होता की शासकीय जमिनीवर अनुदान वाटप. तर अशा पद्धतीने ही चार कॅटेगरीमध्ये प्रत्येक गावाचा आठ अ हा घेण्यात आला आणि समितीनं तो आठ अ तपासून त्याच्यामध्ये जी लाभ दिलेली यादी आहे त्याच्यासोबत क्रॉस चेक केला आणि हा अमाऊंट जो आहे तो प्रत्येक ठिकाणी जो एक्स्ट्रा गेलेला आहे तो अमाऊंट कॅल्क्युलेट केलेला आहे.
तालुका वाईज किती येईल भ्रष्टाचार? तालुका किती
किती बनावट किती शेतकरी आहे आढळले त्या अहवालामध्ये?
आता जे शेती सातबारावर नाव नसलेली तर त्यासाठी प्रत्येक गावाचं प्रत्येक ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांची सुनावणी आता सुरू झालेली आहे. आपण रिकन्साईल करून देण्यासाठी तालुका स्तरावर सांगितलं होतं, परंतु तो रिपोर्ट न आल्यानंतर इथेच मी समितीला अधिकार दिले की ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक तर यांनी सगळ्यांनी इथे येऊन त्यांचं एक्सप्लेनेशन द्यावं. तर त्यामध्ये काही गावांचं उदाहरणार्थ मी सुरुवातीला सांगितलं की जर मैत झाला असेल, वारसाचं नाव आलं असेल परंतु फेर झाला नाही तर सातबारावरती नाव जुन्या व्यक्तीचं दिसतं आणि लाभ आज रोजी गेलेला आहे तो त्याच्या मुलाला गेलेला आहे, किंवा जर फॅमिली मेंबरमध्ये कोणाला गेला असेल किंवा खरेदी विक्री व्यवहार झाला असेल, अशी काही अमाऊंट जी आक्षेपित काढलेली आहे समिती त्यातली काही क्वांटम कमी होईल आणि तो देखील प्रत्येक फील्ड फंक्शनरीला तीनपैकी ग्राम महसूल अधिकारी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक यांना आणून तो दाखवायला लागेल, तो रेकॉर्ड दाखवायला लागेल, फेर झाली किंवा खरेदी झाली तो रेकॉर्ड दाखवल्यानंतर तो आक्षेपित रक्कम कमी होईल. आणि जो राहिला तर तो जर इथला शेतकरी नसेल, काही केसेसमध्ये आढळून पण येत आहे की शेतकरी इथला नाही आहे, कुठला दुसऱ्या जिल्ह्यातला आहे किंवा तो शेतकरीच नाही आहे बेसिकली, तो खाजगी व्यक्ती आहे कोणतरी आणि कोणत्या हितसंबंधातून तो खालच्या स्तरावरती त्या व्यक्तीचं नाव टाकण्यात आलं आहे. अर्थात ह्या प्रकार जो आहे तर तो पूर्ण समितीने गावनिहाय केल्यानंतर त्याचं आपल्याला विश्लेषण आणि किती याच्यामध्ये ग्रामस्तरावरचे अधिकारी इन्व्हॉल्व होते, किती नंबरमध्ये, तो आपल्याला एक्झॅक्ट आकडा आणि रक्कम हे समितीच्या अंतिम अहवालामध्ये आपल्याला कळेल.